मा आई. तर आज आईविषयी माहिती घेणार आहे. अशी आई की जिने एक महान असा पुत्र जन्माला घेतला दिला. कोण असेल? राजमाता जिजाऊ. आपण या महान कर्तृत्वाविषयी माहिती घेतलेली आहे, राजमाता जिजाऊ. त्यांना ओके. तर आता आपल्याला प्रश्नमंजुषा घ्यायची आहे. प्रश्न यांचे संपूर्ण नाव काय? हा, जिजाबाई शहाजी भोसले. टाळ्या वाजवा. आता सांगितल्याप्रमाणे याच विद्यार्थ्याला आणखी दोन प्रश्न विचारले जाणार आहेत. दुसरा प्रश्न, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कुठे झाला?
सिंदखेड राजा.
Very good, Sindkhed Raja. Second उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आता तिसरा प्रश्न, राजमाता यांनी जो तेजस्वी पुत्र ज्याला जन्म दिला होता त्या तेजस्वी पुत्राचं नाव काय होतं?
शिवाजी शहाजी भोसले.
व्हेरी गुड, खूप छान. तीनही प्रश्नांची उत्तरे या विद्यार्थ्याने दिलेली आहेत. मी युनुस सर यांना विनंती करते की या विद्यार्थ्याला राजमाता जिजाऊ यांचा जन्म कधी झाला?
1598, 12 जानेवारी.
व्हेरी गुड, 12 जानेवारी 1598 ला त्यांचा जन्म झाला. दुसरा प्रश्न, राजमातांनी जो तेजस्वी पुत्र जन्माला घातला होता, जन्म दिला होता, त्या पुत्राचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला? अरे किल्ला होता तो प्रश्न. मी सांगितलेल्या माहितीतलाच घ्यायचा आहे त्याच्यामुळे. बरे, राजमाता जिजाऊ यांचा सिंदखेड राजा येथे जन्म झाला, तर तो जिल्हा कोणता? तर तो जिल्हा कोणता सांग तूच. हा, तुला सेकंड प्रश्न, त्याने उत्तर दिलं होतं त्याच्यामुळे चर्चा करू नका. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. Stand up, stand up. तुला दुसरा प्रश्न, राजमाता जिजाऊ यांचा नातू कोण होता? त्याचाही उल्लेख मी केलेला आहे. संभाजीराजे भोसले. खूप छान. आता तिसरा प्रश्न, जिजाऊ यांची काय इच्छा होती? देऊया.